मी इयत्ता चौथीत शिकणारी विद्यार्थिनी आहे. मी आज लिंबू सरबत कसे बनवायचे ते सांगणार आहे. पै साहित्य घ्याय कोणते कोणते घ्यायचे ते सांगणार आहे. पहिलं एक ग्लास, नंतर एक तांब्या आणि लिंबू, चाकू आणि साखर, थोडंसं मीठ. हे सगळ्यात पहिलं पाणी घ्यायचं. पाणी घेतल्यानंतर पाणीमध्ये लिंबू पिळायचे, नंतर साखर टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं, खाली वरी करायचं, लिंबू सरबत तयार.
माझे नाव पृथ्वीराज अमर देशमुख. आज म- मी इयत्ता चौथीचा चौथीचा विद्यार्थी. मी आज तुम्हाला चहा करायला शिकवणार आहे. चहासाठी आपल्याला एक कप घ्यायचा, एक चाळणी घ्यायची आणि एक भांडं घ्यायचं. आपलं कोणतं भांडं गॅसवर ठेवायचं, गॅसमध्ये पाणी टाकायचे, पुन्हा मग त्याच्यामध्ये साखर टाकायची, पुन्हा मग त्याच्यात त्याच्यात आपली प- पत्ती टाकायची, मग त्याला चार पाच मिनटं ठेवायचा. पाच मिनटं ठेवल्याने चहा बनतो.
माझे नाव अनुराग रविकांत जोगे. मी बनाना मिल्कशेक बनव बनविणार आहे. पै पहिले बनाना चिलून घ्यायचे, मग बनाना मि मिक्सरमध्ये टाकायचे, मग साखर टाकायचे, मग.
नमस्कार, मी किरण एल्लुरे. मी चौथी इयत्ता चौथी ची विद्यार्थिनी आहे. तर आज आपण आज आपण चपाती बनवणार आहात. तर आपल्याला चपातीसाठी पोलपाट आणि लाटणे आणि पीठ, कोरडं पीठ पाहिजे.
नमस्कार, माझे नाव पूनम प्रकाश जोगे. मी इयत्ता चौ चौथीची विद्यार्थी. आज आपण बनवणार आहोत समोसा. पहिले आलू सोलून घ्यायचे, आलूची चटणी करायची, मग पीठ.
नमस्कार, माझे नाव प्रीती विनायक राठोड. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे. आज आपण शेंगदाण्याच्या वड्या बनवत आहोत. मग शेंगदाण्याच्या वड्याला काय काय साहित्य लागते ते मी सांगणार. पहिलेच आपण शेंगदाणे घेऊ, मग त्याला त्याला कुटासाठी खलबत्ता आणि मग त्याला आणखीन गूळ. मग आता आपण बनवूया. मग हे शेंगदाण्याला थोडे खलबत्त्यातून थोडं मोठे मोठे थोडं कुटून घेऊया. मग.
माझे नाव मैत्री राहुल पाटील. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे. आज मी तुम्हाला आज मी तुम्हाला चटणीची रेस टमाट्याच्या चटणीची रेसिपी सांगणार आहे. टम टमाटे पहिले टमाटे घ्यायचे आणि त्याला धुवून घ्यायचं. आपण तसं आपल्याला मा आपल्याला जसा आकार पाहिजे तसा आपण कापून घ्या घ्यायचा आणि तावा घ्यायचा. ता तावा गॅसवर ठेवायचा आणि ताव्याला गरम हो.
माझे नाव आहे सचिन चव्हाण. आई मी इयत्ता चौथीचे मुली विद्यार्थीन. मी आज तुम्हाला चिवडा कसं बन कच्चा चिवडा कसं बनवणार ते सांगणार आहे. मुरमुरे घ्यायचे एक कढईत, त्याच्यामध्ये ते मुरमुरे टाकायचे आणि थोडी मिर मिरची ची कांदा, टमाटर ते टाकायचे आणि त्याला हलवायचं झालं.
नमस्कार, माझे नाव पल्लवी बालाजीराव तुटकर. मी आज सांगणार आहे शिक शिकणार शिकरण कसं बनवतात.
शिकरण.
शिकरण कसे बनवतात.
च पहिलं चाकू घ्यायचं, पुन्हा केळी घ्यायची, मग मिक्सर घ्यायचं, मग कापून घ्यायचं केळीला चाक चाकूनं, मग मिक्सरमध्ये केळी टाकायची. केळी टाकल्यावर मग दूध टाकायचं, दूध टाकल्यावर साखर टाकायची, साखर टाकल्यावर मिक्स करून घ्यायचं.
माझे नाव इशिता सुभाष वाघमारे. मी इयत्ता चौथीतील शिकणारी विद्यार्थी. आज मी सांगणार पुरी. एक प्लेट घ्यायची, पुरी पीठ घ्यायचं, थोडंसं पीठ घेऊन मीठ टाकायचं, थोडंसं पाणी टाकायचं, चुरायचं, त्याला दोन चार मिनिट राहू द्यायचं.
नमस्कार, माझे नाव धनश्री बालाजी पिंगलवाड. इयत्ता मी चौथीची विद्यार्थिनी आहे. आज मी तुम्हाला सँडविचची रेसिपी सांगणार आहे. आधी दोन ब्रेड घ्यायचे, त्या दोन ब्रेडला भाजून घ्यायचं, त्याच्या एका ब्रेडवर सॉस लावायचं, दुसऱ्या ब्रेडवर सॉस लावायचं, आलूची भाजी करायची, ब्रेडला आलूची भाजी ब्रेडवर टाकायची, दुसऱ्या ब्रेड त्याच्यावरून झाकून घ्यायचा, मग डबल त्याला भाजून घ्यायचं.